Hi friend, MH Food Diary आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बघूया गावरान मटन रेसिपी. या ठिकाणी आपण मटन घेतलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये कांदा तेलामध्ये भाजून घेतला आहे. त्याच्यामध्ये आपण मटणाची चरबी आहे ती तेलामध्ये छान प्रकारे भाजून घेत आहे. आता हे जे गावरान मटण रस्स्यामध्ये कोल्हापुरी स्टाईलमध्ये कशा प्रकारे बनवलं जातं याची जे प्रोसेस जी आहे आपण आज याच्यामध्ये बघूया काय प्रकार करा. आता याच्यामध्ये हळद टाकलेली आहे, तेलामध्ये थोडी हळद भाजून घ्यायची. त्याच्यामध्ये हळद अशी आणि कांदा चांगला भाजून घ्यायचा आणि मटणाची जी चरबी असते ती पण तेलामध्ये चांगली भाजली की ती रस्स्यामध्ये चांगला त्याचा फ्लेवर उतरतो. बघू शकतो आपण थोडंसं तेल सोडत आहे, म्हणजे हे आता भाजलेलं आहे चरबी. त्याच्यामध्ये आपण आता हे मटण ॲड करूया. मटण पण आपण तेलामध्ये छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं. मिक्स खूप छान प्रकारे करायचं, जेणेकरून काय होतं की त्याचा जो अंश आहे पूर्ण मिक्स होतो सगळ्या रस्स्यामध्ये. तेलामध्ये छान प्रकारे मिक्स करायचं पूर्णतः. आपण बघू शकतो इथे मिक्स करायचं चालू आहे. तेलामध्ये असं मिक्स मस्तपैकी करून घ्यायचं. हे तेलामध्ये असं मिक्स झालं मस्त की त्याच्यामध्ये थोडंसं परत जसं चवीप्रमाणे आपल्याला जेवढं हवं आहे त्याप्रमाणे मीठ ॲड करून घ्यायचं. जेणेकरून काय होतं, मीठ आणि हळद याच्यामुळे ना त्याचं मटणचं स्वतःचं अंगचं पाणी सुटायला मदत होते आणि त्या अंगच्या पाण्यामुळे मटणाच्या रस्स्याला खूप छान आणि त्या मटणाला खूप छान चव येते. त्याप्रमाणे आपण मटण, हळद आणि मीठ तेलामध्ये मस्तपैकी भाजून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये काय करूया, याच्यावरती आता झाकण टाकून ठेवायचं, म्हणजे त्याला आपलं अंगचं स्वतःचं पाणी सुटेल. आणि गॅस जो आहे तो कमी आचवरती ठेवायचा, जास्ती हाय फ्लेम ठेवायची नाही आहे, कमी आचवरती गॅस ठेवायचा. चांगलं असं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता याच्यावरती आपण झाकण ठेवलेलं आहे आणि आता या झाकणावरती आपण ना पाणी ठेवायचं, जेणेकरून ते वाफ तयार होते आणि त्याच्यामुळे खाली मटणाला चांगलं असं अंगचं पाणी सुटतं आणि परत हेच गरम झालेलं पाणी आपल्याला त्या मटणामध्ये ॲड करून वापरणं योग्य होतं, वापरायला भेटतं आपल्याला. ते वेगळं असं गरम पाणी करायची गरज नाही, याच्यावरती असं ठेवून वापरलेलं पाणी आपल्याला खूप यूजफुल होतं.
बघू शकतो आपण, हे आपण पाणी स्वतःहून मटणाला अंगचं पाणी सुटलेलं आहे. याच्यामध्ये आपण पाणी काही ॲड नव्हतं केलं. बघू शकतो आपण याच्यामध्ये छान प्रकारे आता याला मिक्स करून घेऊया. आणि वरती जे आपण आता पाणी ठेवलेलं होतं, गरम झालेलं आहे पाणी, ते आपण याच्यामध्ये ॲड करायचं आता याच्यामध्ये. म्हणजे आता हे गरम पाण्यामध्ये मटणामध्ये कधीही ना थंड पाणी ॲड नाही करायचं, त्याच्यामुळे मटण शिजायला आपल्याला खूप प्रॉब्लेम होतो थंड पाण्यामुळे. गरम पाण्याने मटण पटकन शिजलं जातं. हे बघा आपण बघू शकतो गरम पाणी ॲड केलेलं आणि त्याच्यानंतर ते किती छान प्रकारे त्याचा स्टॉक तयार झालेला आहे. आता हे जे गरम झालेलं पाणी परत आपण त्याच्यामध्ये ॲड, आपल्याला कोल्हापुरी पद्धतीचं ना रस्सावालं मटण करा, त्याच्यामुळे याच्यामध्ये ना रस्सा खूप जास्ती लागतो, त्याच्यामुळे आपण पाणी खूप जास्त ठेवलेलं आहे. इकडे बाजूला ना आपण जे मसाले बारीक केलेले, खोबऱ्याचा मसाला, कांद्याचा मसाला, तो आपण भाजून घेऊया.
याच्यामध्ये कोणकोणते मसाले ॲड होतात बघूया. हे आहे लाल तिखट, जिरा पावडर, धनिया पावडर, सुहाना मसाला, गरम मसाला आणि आहे पोटे संडे मसाला. ह्याच्यावरती असं स्पेशल कोणते मसाले नसतात, मोजकेच मसाले आणि खूप छान चव. आता या ठिकाणी हा मसाला आपण खोबऱ्याचा आणि कांद्याचा मसाला जो आहे या ठिकाणी आपण चांगला भाजून घ्यायचा तेलामध्ये. हा मसाला आपण डायरेक्ट ॲड नाही करायचा, कच्चा मसाला चांगला भाजून मसाला ॲड केल्यानंतर ना तो खायलाही रस्स्यामध्ये मिक्सही छान होतो आणि खायलाही खूप त्याची चव चांगली लागते. मसाला खूप छान प्रकारे व्यवस्थित भाजून घ्यायचा. या ठिकाणी आपण बघू शकतो तो खालून लागला नाही पाहिजे, करपला नाही पाहिजे, याची काळजी घ्यायची. आता ते आपले जे मसाले होते ते आपण तेलामध्ये चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचे. कच्चे मसाले वरून डायरेक्ट टाकायचे नाही. तेलामध्ये छान प्रकारे मसाले भाजून घ्यायचे. ते हे सगळे मसाले आपण तेलामध्ये ॲड करून आता भाजून घेऊया. या ठिकाणी हे सगळे मसाले ॲड केले जात आहेत, बघू शकतो आपण. हे मसाले आता छान प्रकारे तेलामध्ये आपण आता भाजून घेऊया. हां, हे मसाले असे मस्तपैकी तेलामध्ये भाजून घ्यायचे. हे बघा तेल असं सुटलेलं आहे.
आता हा मसाला तेलामध्ये आपले मसाले भाजून झालेले आहेत. आता या मसाल्यामध्ये आपला जो खोबऱ्याचा आणि कांद्याचा मसाला जो आपण भाजलेला होता तो ॲड करूया. सगळा मसाला याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा. आपण एकच बनवणार आहे रस्सावाला, सुका आणि पातळ असं बनवणार नाही आहे. जर तसं बनवणार असतं तर तशा प्रकारे आपण दोन प्रकारे वेगवेगळे मसाले करून ठेवले असते, पण आपण एकच बनवणार आहे. या ठिकाणी हा सगळा मसाला तेल सोडेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा आणि ते खाली लागत नाही याची काळजी घ्यायची, नाहीतर त्याला काय होतं, मटणाच्या रस्स्याला तो करपलेला वास येतो. या ठिकाणी मसाला व्यवस्थित गरम गॅसवर थोडासा कमी आचवरतीच भाजून घ्यायचा चांगल्या प्रकारे. व्यवस्थित मसाला असा भाजून घ्यायचा. हा मसाल्याची जी ही प्रोसेस आहे ही खूप मेन प्रोसेस आहे, जी आपल्या मटण रस्स्याला खूप चवदार बनवते. कोल्हापूर साईडला हॉटेलवरती जे बनलं जातं रस्स्याचं, ठस्सेदार रस्स्याचं मटण, त्याची ही रेसिपी आहे. एकदम साधी आणि सोपी, घरी बनवू शकता इझिली. असे कोणते स्पेशल मसालेसुद्धा नाही आहे त्याच्यामध्ये टाकायचे, मोजकेच मसाले आपल्या घरी असतात तेच यूज करून आपण हे मटण बनवायचं आहे. आता मसाला हा चांगला भाजलेला आहे बघा, तेल सोडत आहे, आपण बघू शकतो. हा मसाला चांगल्या प्रकारे भाजला जातोय. या ठिकाणी मसाला भाजतोय आपण व्यवस्थित छान. आता हा हे बघू शकतो आपलं हे जो मटणाचा स्टॉक आहे, ह्यातलं जे मटणाचं अळणीवालं जे सूप आहे हे याच्यामध्ये आपण थोडंसं ह्या भाजलेल्या मसाल्यामध्ये ॲड करायचं, जेणेकरून मसाला हा अजून खूप छान प्रकारे त्या रस्स्यामध्ये मिक्स होईल. आपण थोडंसं याच्यामधून ना हा आळणी सूप बाजूला काढून ठेवतो. हे आळणी जे सूप आहे लहान मुलांना खूपच आवडतं, तर लहान मुलांसाठी आपण आळणी सूप जे आहे ना तसं आधीच काढून ठेवायचं. आता हे जे आहे आळणी सूप जे आहे आपलं, याच्यामध्ये आपण ह्या भाजलेल्या मसाल्यामध्ये थोडंसं ॲड करून चांगलं मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये. आपण डायरेक्टही मसाला त्याच्यामध्ये ॲड करू शकलो असतो, पण हे रस्स्यामध्ये एकजीव होतो, तो परत बाकीच्या राहिलेल्या रस्स्यामध्ये मिक्स होण्यासाठी खूप इझी जातो, जेणेकरून पूर्ण रस्स्याला जी चव येते ना खूपच छान येते मिक्स होऊन. ही जी प्रोसेस आहे ना या पद्धतीने केल्यानंतर ना आपला जो रस्सा आहे मटणाचा खूपच छान होतो. छान प्रकारे असं याच्यामध्ये मिक्स झालेला आहे, बघू शकतो आपण.
आता काय करूया आपण, हे जे मसाला भाजलेला मसाला आहे हा आपल्या मटणामध्ये आपण ॲड करूया. आळणी सूपचा स्टॉक आपण लहान मुलांसाठी काढून किंवा भाताबरोबर खाण्यासाठी खूप छान लागतो, तो काढून ठेवू शकतो. किंवा कोणाला तिखट रस्सा जरा जास्तीच तिखट लागत असेल तर त्या रस्स्यामध्ये आपण मिक्स करून घेतला तरी तो चालतो. कोणाला तिखट आवडत नसेल तर त्याच्यासाठी हा आळणी सूप पहिला काढला तर तो खूपच छान आहे. आता बघूया आपण हे मटण कशा प्रकारे शिजले, किती शिजले ते. मटण तसं शिजलेलं आहे 75%. राहिलेलं जे आहे हे मसाला ॲड केल्यानंतर 25% शिजून जाईल. आपण हा मसाला आता याच्यामध्ये ॲड करूया. याच्यामध्ये ॲड करतो आपण हा मसाला पूर्ण व्यवस्थित, म्हणजे आता मिक्स होऊन जाईल. हा मसाला याच्यामध्ये आपण आता पूर्ण टाकलेला आहे मटनच्या पूर्ण स्टॉकमध्ये. आता याला मस्तपैकी आता मिक्स करून घेऊया. मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं आणि कमी गॅसवरती परत याला छानपैकी उकळी फुटापर्यंत, तेल सुटापर्यंत शिजून द्यायचं. बघा आता कसे मस्तपैकी उकळी फुटत आहे. मटण आपलं छान प्रकारे शिजलं जात आहे. हे बघू शकतो आता मटण शिजलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर ॲड करून हा मटणाचा जो रस्सा आहे किती छान दिसतोय, तेल सुटलेलं आहे हे आपण बघू शकतो. बघा आता मटणाचा रस्सा, आपण जे तेलामध्ये चरबी भाजून घेतलेली मटणाची ती सुद्धा अशी मस्तपैकी रस्स्यावरती तरंगत आहे, बघू शकतो. हा मटणाचा रस्सा, ही कन्सिस्टन्सी राहिलीच पाहिजे मटणाच्या रस्स्यामध्ये. बघू शकतो, वा छानच. वा, थोडीशी कोथिंबीर अजून ॲड करूया. बघा आता हा मटणाचा रस्सा खूप छान आहे. तर अशाच आपल्या नवीन नवीन रेसिपी मी आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती दाखवत जाईल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, MH Food Diary comment करायला विसरू नका आणि बेल आयकॉन मटन.